Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
या देशानं तुम्हाला दिलेली सर्वात अनमोल देणगी कुठली असं जर प्रश्न विचारला तर तुमच्या डोळ्यासमोर येईल ते म्हणजे संविधान. त्याचं कारण असं आहे की संविधान ही एकमेव गोष्ट आहे जी तुम्हाला समान संधी आणि समान अधिकार देते. या देशातल्या कुठल्याही उच्चपदस्थ व्यक्तीला जितके अधिकार आहेत तितकेच अधिकार रस्त्यावरच्या सामान्य माणसाला देखील आहेत. अर्थात हे अधिकार तुम्हाला मिळाले ते प्रजासत्ताक अर्थात संविधान लागू झाल्यावरती. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू झालं. त्यानंतर आपल्याला ही अधिकार, हक्क आणि कर्तव्य आपल्या वाट्याला आली. पण याच दिवशी जेव्हा प्रजासत्ताक दिन साजरा होत होता त्याच दिवशी युपीतल्या बरेलीमधून एक बातमी आली. अलंकार अग्निहोत्री हे सिटी मॅजिस्ट्रेट आहेत तिथले आणि त्यांनी राजीनामा दिला आपल्या नोकरीचा. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांनी असा आरोप केला की मला अविनाश सिंग यांच्या बंगल्यावरती बंधक म्हणून ठेवण्यात आलेलं होतं. अविनाश सिंग हे तिथले जिल्हाधिकारी आहेत. पंचेचाळीस मिनिटं तिथं ठेवण्यात आलं. त्याच वेळेला त्यांना लखनौमधून एक फोन आला त्या सिंह नावाच्या अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या फोनवरती बोलताना अलंकार अग्निहोत्री यांना अवमानित करण्यात आलं, अपमानित करण्यात आलं, त्यांच्याबद्दल वाईट साईड बोलण्यात आलं. अर्थात ज्यावेळेला अग्निहोत्रींनी याची तक्रार केली राज्याच्या मुख्य सचिवांकडे त्यावेळेला त्यांना सोडून देण्यात आलं. आणि गेल्या चोवीस तासात म्हणजे काल रात्रीच खरं तर अलंकार अग्निहोत्रींनी आपला सरकारी बंगला रिकामा केलेला आहे. त्यांच्यावरती कारवाईची सुद्धा तयारी जी आहे ती राज्य सरकारने केली आहे. त्यांची चौकशी होणार आहे आणि त्याची घोषणासुद्धा झालेली आहे. पण हे अलंकार अग्निहोत्रींनी प्रजासत्ताका दिवशी का केलं हा खरा प्रश्न आहे. त्याचं कारण असं आहे की अलंकार अग्निहोत्रींना असं वाटतंय की यू जी सी अर्थात युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशननी जी नवी नियमावली आणलेली आहे ती नवी नियमावली सवर्ण किंवा ओपन कॅटेगरीमधून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या विरोधामध्ये आहे आणि हे जे सरकार आहे ते सरकारच एका प्रकारे सवर्णांविरोधात एक कटकारस्थान करत आहे आणि हे कटकारस्थान चालू होत चालू असताना इतर सारे लोक जे आहेत ते शांत बसलेले आहेत. परंतु ते असं म्हणतात अलंकार अग्निहोत्री की मी सवर्ण समाजातून आलो, मी माझ्या बुद्धिमत्तेवरती मेरिटवरती इथंपर्यंत पोहोचलो, मी माझ्या समाजाचं नुकसान होताना बघू शकत नाही. आता मुद्दा असा आहे की इथं जात कुठून आली असं तुम्ही म्हणाल, आणि हाच तर खरा प्रश्न आहे की युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशनच्या गाईडलाईन्स नंतर सवर्ण विरुद्ध इतर किंवा सवर्ण विरुद्ध O B C S C S T असा संघर्ष आहे अशा पद्धतीच्या चर्चा का सुरू झालेल्या आहेत किंवा ज्या गाईडलाईन्स you जी सीनं आणलेल्या आहेत त्या एका प्रकारे O B C S C S T यांना प्रोटेक्ट करणाऱ्या, संरक्षण देणाऱ्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्या सवर्णांविरोधात आहेत अशी चर्चा का सुरू झाली आणि त्याबद्दलच आपल्याला आत्ता बोलायचं आहे. नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकच्या सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ जो आहे ना तो शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला या शिक्षणातल्या राजकारणाचं पण एक स्वरूप जे आहे ते वेगळ्या पद्धतीनं बघायला मिळेल. त्याच्यामध्ये सुद्धा जातीपातीमध्ये विद्यार्थ्यांना वाटण्याची कशी स्पर्धा राजकीय नेत्यांची चालू असते त्याचंसुद्धा प्रत्यंतर बघायला मिळेल. यातली कुठलीच मतं माझी नाही आहेत. या कागदावरती जे लिहिले ते नियम आहेत जे यू जी सी ग्रांट कमिशननी त्यांच्या गाईडलाईन्समध्ये दिलेले आहेत आणि त्यानुसारच नियम काय म्हणतो आणि काय करण्यात आलं आहे आणि त्याचा कसा परिणाम होणार आहे याबद्दल आपण फक्त बोलू. मग तुम्ही तुमचं मत जे आहे ते ठरवा की यू जी सीने काढलेले नियम हे सवर्णांविरोधातले आहेत की एका प्रकारे ते केवळ सवर्ण आणि दलित, ओबीसी आणि एस सी एस टी यांच्यामध्ये भांडणं लावणारे आहेत की एका प्रकारे त्यांच्या मतांवरती डल्ला मारण्यासाठी आहेत, हे तुमचं तुम्ही ठरवा. बघा, तेरा जानेवारीला यू जी सी अर्थात युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशनने एक नोटिफिकेशन काढलं आणि त्यांनी सांगितलं की शिक्षण संस्था, कॉलेजेस आणि विद्यापीठांमध्ये समानता आणण्यासाठी किंवा कुठल्याही पद्धतीनं भेदभाव होऊ नये आणि तो जाती आधारित होऊ नये, जातीच्या आधारानं कोणाला अवमानित केलं जाऊ नये, अपमानित केलं जाऊ नये, यासाठी नव्या गाईडलाईन्स काढण्यात आल्या. <coughs> या गाईडलाईन्स काय आहेत आणि त्याचं स्ट्रक्चर काय आहे? तर या स्ट्रक्चरमध्ये म्हणण्यात आलेलं आहे की जर अशा पद्धतीचा भेदभाव कुठं होत असेल तर मग करायचं काय, तर त्यासाठी यू जी सीने एक स्ट्रक्चर दिलं. ते स्ट्रक्चर आहे इक्विटी कमिटीचं. इक्विटी कमिटी काय आहे तर तुम्हाला हेल्पलाईन पण दिलेली आहे. इक्विटी कमिटीकडे तुम्हाला तक्रार करता येईल की समजा तुमच्याशी जर एखाद्याने जातीय टिप्पणी केली असेल किंवा तुमच्या समूहाला घेऊन टिप्पणी केली असेल किंवा तुम्हाला अवमानित केलं असेल जातीभेद करून किंवा तुमच्यावरती काहीतरी अपमानित करणाऱ्या शब्दांचा वापर केला असेल तर तुम्हाला इक्विटी कमिटीकडे तक्रार करता येईल. ती इक्विटी कमिटी चोवीस तासामध्ये आपली मीटिंग करेल आणि ती मीटिंग करेल आणि त्याच्यावरती काय नेमकी ॲक्शन घ्यायची याबद्दल चर्चा करेल. पुढच्या पंधरा दिवसामध्ये ती इक्विटी कमिटी त्या तक्रारदाराच्या, विद्यार्थी जो तक्रारदार असणार आहे ज्याच्याशी हा जातीय भेदभाव झाला असं त्याचं म्हणणं आहे, त्याच्या तक्रारीवरती रिपोर्ट तयार करेल, चौकशी करून पूर्ण व्यवस्थित, आणि पुढच्या सात दिवसांमध्ये त्याच्यावरती कारवाई करावी लागेल या इक्विटी कमिटीला. दुसरं काय असणार आहे तर इक्विटी स्क्वॉड असणार आहे. हे इक्विटी स्क्वॉड जे आहे ते विद्यापीठ असेल किंवा कॉलेज असेल किंवा संस्था असेल, इथं कॅम्पसमध्ये जातीय भेदभाव होऊ नये, किंवा जातीवरून कोणी हिणवू नये किंवा एखाद्या समूहाचा अवमान होऊ नये यासाठी काम करेल. मग कदाचित त्यांच्यामध्ये चर्चा होतील किंवा एखाद्याला प्रोटेक्ट करणं असेल हे होईल. इक्विटी हेल्पलाईन असेल. आता तुम्हाला असं वाटलं की आपल्याशी अशा गोष्टी घडल्यात, आपण तक्रार करायची कोणाकडे, इक्विटी कमिटीकडे जायला कदाचित तुम्हाला जर एखाद्या विद्यार्थ्याला संकोच वाटला तर त्यासाठी हेल्पलाईनसुद्धा असणार आहे, तुम्ही त्या हेल्पलाईनवर सुद्धा तक्रार करू शकणार आहे. इक्विटी कमिटी मुख्य निर्णय घेणारी संस्था असणार आहे, इक्विटी स्क्वॉड निगराणी करणार आहे आणि इक्विटी अँबॅसेडर नावाची एक संकल्पना असणार आहे, जो विद्यार्थ्यांमधूनच काही प्रतिनिधी निवडले जातील आणि ते भेदभाव होऊ नये यासाठी त्यांना एक काय म्हणू आपण त्याला अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी त्यांना नेमलं जाईल. इक्विटी हेल्पलाईनवरती तुम्ही तक्रार करू शकता. आता मुद्दा असा आहे की हे सगळं केल्यानंतर एखाद्या विद्यार्थ्यानं समजा तक्रार केली, एखाद्या विद्यार्थ्याच्या तक्रारीवरती इक्विटी कमिटी बसली, त्यांनी रिपोर्ट तयार केला, त्याच्यावरती कारवाईसुद्धा केली, पण तरीसुद्धा जर हा तक्रारदार विद्यार्थी त्याच्यावरती समाधानी नसेल तर त्याला लोकपालाकडं आपलं म्हणणं मांडता येईल किंवा अपील करता येईल. आता याच्यावरती शिक्षा काय आहे? तर शिक्षा ही आहे की एखादा विद्यार्थी जर जातीय भेदभाव करण्याच्या आरोपामध्ये दोषी आढळला किंवा त्याने कोणाचा जातीय शब्द वापरून अवमान केला, अपमान केला, तर त्या विद्यार्थ्याची डिग्री रोखली जाईल किंवा त्याला परीक्षेपासून वंचित ठेवलं जाईल. ही शिक्षा असणार आहे विद्यार्थ्यासाठी. ज्या संस्थेमध्ये अशा पद्धतीचं कृत्य घडेल किंवा ज्या संस्थेमध्ये अशा पद्धतीचं कृत्य घडल्यानंतर प्रोॲक्टिव्हली ती संस्था जर त्या विद्यार्थ्यावरती कारवाई करण्यामध्ये कमी पडली तर अशा कॉलेजची मान्यता यू जी सी रद्द करू शकतं किंवा त्यांची ग्रांटसुद्धा रोखली जाऊ शकते. आता तुम्ही म्हणाल की ह्या गाईडलाईन्स अचानक कुठून आल्या? तर या अचानक आलेल्या नाही आहेत. सुप्रीम कोर्टानं गेल्या काही वर्षामध्ये चर्चेत असलेल्या काही केसेस पाहिल्या की ज्यामध्ये दोन हजार सोळा साली हैदराबादच्या युनिव्हर्सिटीमध्ये एक दलित विद्यार्थी रोहित वेमुला याच्यावरती सुद्धा भेदभाव झाला, त्याचा छळ झाला, त्यानंतर त्यानं आत्महत्या केली, त्याच्या आईनं प्रचंड संघर्ष केला त्याला न्याय मिळावा म्हणून, आणि ती एक केस सुप्रीम कोर्टाच्या डोळ्यासमोर होती. दुसरी केस होती इथं नायर हॉस्पिटलमध्ये जी आदिवासी समाजातली एक मुलगी मेडिकलचं शिक्षण घेत होती, पोस्ट ग्रॅज्युएट करत होती नायर कॉलेजमध्ये, पायल तडवी, तिलासुद्धा अशा पद्धतीच्या जातीय टिप्पणीचा, जातीय शेरेबाजीचा, अवमान्य अवमानतेचा सामना करावा लागला. तिनंही आत्महत्या केली दोन हजार एकोणीस साली. तीही केस सुप्रीम कोर्टासमोर होती. आणि या दोन्ही केसचा एका पद्धतीनं रेफरन्स घेऊन कोर्टानं सांगितलं की एक गाईडलाईन्स तयार करा ज्या अशा पद्धतीनं जे लोक काम करतात किंवा जातीय टिप्पणी, जातीय भेदभाव, शेरेबाजी करतात ते त्यांना चाप बसेल अशा कठोर गाईडलाईन्स तयार करा असं सांगण्यात आलं होतं. आता या गाईडलाईन्स तयार तर झाल्या, तेरा जानेवारीला त्या समोर आल्या आणि त्यानंतर जोरदार विरोध होऊ लागलेला आहे. आणि विरोधाची कारणं काय आहेत? तर विरोधाची कारणं अशी सांगली जात आहेत की हा कायदा जो आहे तो एकतर्फी वाटतोय. म्हणजे जसं की जातीभेदाच्या आधारावर केवळ सवर्ण किंवा ओपन कॅटेगरीतील लोकच अन्याय करतात किंवा अत्याचार करतात किंवा भेदभाव करतात असं मानून हा कायदा तयार करण्यात आल्याचं लोकांचं म्हणणं आहे. अर्थात सवर्ण समाजातील काही जे धुरीण आहेत ते अशा पद्धतीचा युक्तिवाद करतायत की केवळ काही सवर्णच भेदभाव करतात असं नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण आपली जी जातीय उतरंड आहे त्याच्यानुसार जो इतिहास सांगतो त्यानुसार उतरंडीतील वरचा जो व्यक्ती आहे तो त्याच्या खालच्या, तो त्याच्या खालच्या, तो त्याच्या खालच्या व्यक्तीवरती अन्याय करत आलेला आहे, हीच जातीय उतरंड सांगते. दुसरा जो आहे आक्षेप त्यांचा तो हा आहे की या कायद्यान्वये सवर्ण किंवा ओपन कॅटेगरीतील एखाद्या विद्यार्थ्याशी भेदभाव झाला कुठल्याही आधारावर, तर त्यामध्ये शिक्षेचं कुठली काही तरतूद प्रावधान आहे का? म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की केवळ एस सी एस टी म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा ओबीसी विद्यार्थ्यावरच जातीय टिप्पणी, टीका किंवा शेरेबाजी होईल असं नाही ना, एखाद्या सवर्णाला सुद्धा त्याचा त्रास होऊ शकतो. मग समानतेच्या आधारावरती जर हा कायदा आला असेल तर मग त्याच्यामध्ये काय प्रावधान आहे की ज्यामध्ये एखाद्या सवर्ण विद्यार्थ्याला त्रास झाला तर त्याला त्रास देणाऱ्या इतर जातीच्या किंवा इतर प्रवर्गातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याची शिक्षा होईल, तर त्याचं काही प्रावधान आहे का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. तिसरा मुद्दा असा आहे की कायद्याचा दुरुपयोग होऊ शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचं कारण असं आहे की जसं की आतापर्यंत हुंडाबळी कायदा आला होता, आपल्याला कल्पना आहे की हुंडाबळी कायद्यामध्ये दुरुपयोग केल्याच्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या समोर आल्या, कोर्टानं त्यावर टिप्पणी केली. अर्थात S C S T act म्हणजे ॲट्रॉसिटी कायद्याचा सुद्धा काही ठिकाणी दुरुपयोग झाल्याच्या घटनांचा आरोप होतो. अर्थात कायदा जो असतो तर त्याचा दुरुपयोग होऊ नये आणि त्याची शक्यता जी आहे ती या नियमांमध्ये नाकारता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. चौथा काय त्यांचा विरोधाचा मुद्दा आहे, तर त्यांचा मुद्दा असा आहे की या कायद्याचा वापर करून एखाद्या सवर्ण किंवा ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्याशी खुन्नस काढण्याचा प्रकार सुद्धा होऊ शकतो, नाकारता येत नाही. कुठल्याही समाजामध्ये अशा गोष्टी घडतात, पण आणि एखाद्याचं करिअर सुद्धा त्यामुळं बर्बाद होऊ शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर पाचवा मुद्दा काय त्यांचा, या सगळ्यामुळं काय होईल तर कॉलेज, संस्था किंवा विद्यापीठात जातीय समूह तयार होतील. हा गंभीर धोका धोका आहे, हे नाकारता येत नाहीये की अशा पद्धतीची एखादी जर व्यवस्था असेल तर अशा पद्धतीची गटबाजी होऊ शकते आणि त्याचा विद्यार्थ्यांच्या मनावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. आणि सहावा आहे तो म्हणजे कॅम्पसमध्ये राजकारण होईल आणि राजकारणासाठी सुद्धा त्याचा उपयोग केला जाऊ शकतो अशी भीती जी आहे ती सुद्धा व्यक्त होते. इंटरेस्टिंगली गंमत अशी आहे की हे नियम बनवताना प्रत्यक्ष भेदभाव झालाच पाहिजे असंही म्हटलं नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की अप्रत्यक्षपणे एखाद्याच्या कृतीमुळे भेदभाव झालाय किंवा तुमच्यावरती जातीय टिप्पणी झाली आहे किंवा तुमचा अवमान झालाय असं जर तुम्हाला वाटलं तरीही तो विद्यार्थी तक्रार करू शकतो. म्हणजे अझम्पशन म्हणजे एखाद्याच्या चार चौघामध्ये बोलताना एखाद्याला असं वाटलं की यांनी जी काही टिप्पणी केली ती माझ्यासाठीच होती, ती होती का नव्हती हे इक्विटी कमिटी ठरवेल, पण ती माझ्यासाठी होती असं जरी वाटलं तरी सुद्धा एखादा व्यक्ती समोरच्या विद्यार्थ्याची तक्रार करू शकतो. त्यामुळं हा जो कायदा आहे तो एखाद्या प्रकारे म्हणजे असं म्हणता येईल, म्हणजे तुमचा उद्देश नसेल एखाद्याचा तसा, पण उद्देश नसला तुम एखाद्याचा टिप्पणी करताना पण समोरच्याला वाटलं की नाही ह्याने अशाच पद्धतीने केलंय तरी सुद्धा तो तक्रार करू शकेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात तक्रार कोण करू शकतं, तक्रारदार कोण असू शकतं, तर एस सी प्रवर्गातील विद्यार्थी म्हणजे अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थी. दुसरं कोण असू शकतं, एस टी अर्थात अनुसूचित जमाती म्हणजे ट्रायबल्स आदिवासी समाजातील, आणि ओबीसी हे लोकच तक्रार करू शकतात. म्हणजे या तीन समूहांनाच तक्रार करण्याची मुभा आहे. सवर्ण समाजाला याबद्दल तक्रार करता येणार नाही. ते कुणाविरोधात तक्रार करू शकतात, तर अर्थात जे त्यांच्या विरोधामध्ये अशा पद्धतीची टिप्पणी करतील त्यांच्या विरोधात तक्रार करू शकतात. मग अशा पद्धतीची टिप्पणी करण्यासाठी शिल्लक कोण राहतं? तर अर्थात ओपन किंवा सवर्ण कॅटेगरीतील मुलं शिल्लक राहतात. म्हणजे भेदभाव केवळ सवर्णच करतात असं गृहीत धरून हा कायदा करण्यात आलाय का, हा प्रश्न त्यामुळे विचारला जातोय. म्हणजे एखादा व्यक्ती एस सी एस टीशी भेदभाव करणार नाही असं गृहीत धरलंय. म्हणजे एखादा ओबीसी असेल, <coughs> जी जातीय उतरंड आहे आपल्याकडे, तर ओपन कॅटेगरीतल्या व्यक्ती ओबीसी, तर ओबीसी व्यक्ती जी आहे ती एस सी किंवा एस टीशी भेदभावच करणार नाही असं गृहीत धरलंय. किंवा एस सी व्यक्ती जी आहे ती एस टी किंवा म्हणजे ट्रायबल्स किंवा आदिवासी विद्यार्थ्याशी भेदभाव करणारच नाही, त्याच्यावर जातीय टिप्पणी करणारच नाही, त्याला हिणवणारच नाही असं गृहीत धरण्यात आलंय का, असा प्रश्न विचारला जातोय. त्यामुळे रिव्हर्स डिस्क्रिमिनेशन अर्थात भेदभाव होऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीचा भेदभाव की बाबा म्हणजे अधिकचा समूह कमी संख्येनं असलेल्या जा म्हणजे तशा पद्धतीने जातीय किंवा संख्येनं जी कमी आहेत त्यांना टार्गेट करू शकतो असा युक्तिवाद केला जातोय. आता गंमत अशी आहे की यातलं राजकारण काय आहे आणि इथं सगळी गेम आहे किंवा गोम आहे. राजकारण असं आहे की तुम्ही म्हणाल की हे विद्यार्थ्यांच्या प्रोटेक्शनसाठी आहे, पण विद्यार्थ्यांचं प्रोटेक्शन करताना अशा पद्धतीचं विद्यार्थ्यांमधल्या समूहांमध्येच डिस्क्रिमिनेशन तयार होईल, त्यांना या कायद्याबद्दल विश्वासच वाटणार नाही, अशा पद्धतीची भावना निर्माण झाली ती अग्निहोत्रींच्या राजीनाम्यामुळे. आणि त्यामुळं देशभर चर्चा चालू झालेली आहे की सरकार जे आहे ते सवर्णांच्या विरोधामध्ये आहे का किंवा ओपन कॅटेगरीमधून जे लोक येतात त्यांच्या विरोधामध्ये आहे का, अशी चर्चा तयार झाली. आता हे का होतंय, तर बोललं असं जातं की दोन हजार सत्तावीसमध्ये उत्तर प्रदेशच्या निवडणूक आहेत. उत्तर प्रदेश हे सर्वात मोठं राज्य आहे, ऐंशी खासदार निवडून येतात, चारशेपेक्षा आमदार अधिकचे निवडून येतात तिथून. आणि या निवडणुकांमध्ये एका प्रकारे भाजपची जी इमेज आहे ती आत्तापर्यंत शेटजी भटजींचा पक्ष राहिलेली आहे, पण गेल्या काही काळामध्ये ती इमेज पुन्हा एकदा बदलते आहे. गेल्या दोन निवडणुकांमध्ये तर त्यांनी म्हणजे अगदी फोकस करून ओबीसीज आणि बाकीच्या वर्गाला आपल्याकडं खेचण्याचा प्रयत्न केला आहे. लोकसभेनंतर ते अधिक जाणवल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आणि दुसरीकडे आव्हान काय आहे भाजपसमोर युपीमध्ये, तर akhilesh yadav यांचं आव्हान आहे. akhilesh yadav हे चार वर्षांपासून पीडीएचा नारा देत आहेत. अर्थात पीडीए म्हणजे काय, तर पिछडे दलित आणि अल्पसंख्याक, म्हणजे ज्या समूहांना जनरली ज्यांचा आवाज कमजोर आहे त्यांचा नारा त्यांनी दिलेला आहे. आणि ते पीडीएची सतत काय म्हणतो एका बाजू लावून धरत असतात. आणि म्हणून akhilesh yadav यांचा यांना पाठिंबा देणारा समुदाय वाढतोय की काय अशा पद्धतीची भीतीसुद्धा एका प्रकारची सत्ताधाऱ्यांमध्ये आहे असं म्हटलं जातंय किंवा बोललं जातंय. अर्थात पिछडा वर्गात आदिवासी आणि इतर समूह येतात, आदिवासी असतील किंवा इतर समूह येतात. दलित जे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की सगळ्या इतर दलित जाती ज्या आहेत त्या सोशली इकॉनॉमिकली ज्या मागास जाती आहेत त्यांचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश होतो.
आणि अल्पसंख्याक जो आहे तो त्यांच्यासोबत आहे, कारण की भाजपा अल्पसंख्याकांना एका प्रकारे राजकीय शत्रुत्व त्यांनी अल्पसंख्याकांकडे दिलेलं किंवा त्यांना मानलेलं आहे, त्यामुळे भाजप त्यांना आपल्याशी जोडून घेऊ इच्छित नाही आहे. त्यामुळे आता सवर्ण विरुद्ध पिछडा असा संघर्ष उत्तर प्रदेशात गेल्या दोन दिवसांपासून चर्चेत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आता या संघर्षाचा फायदा घेण्याचा प्रयत्न जो आहे तो सुद्धा सुरू आहे अशा पद्धतीची चर्चा आहे. अर्थात हे सगळं सुरू असताना ज्या पद्धतीनं अलंकार अग्निहोत्रींनी राजीनामा दिला, कारण ते येतात सवर्ण कॅटेगरीतून, मग आता हे चालू झाल्यानंतर स सरकार जे आहे ते सवर्ण विरोध आहे अशी चर्चा चालू झाली. आता जर याच्यामध्ये राजकारण नाही आहे असं म्हटलं असतं, पण ह्या एका राजीनाम्यावरती सगळं थांबलंच नाही. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं की अयोध्याचे deputy G S T commissioner आहेत प्रशांत कुमार सिंग यांनी राजीनामा दिला. ते काय म्हणाले? ते म्हणाले की बघा, मी ज्या सरकारचं खातो किंवा ज्या सरकारची मी नोकरी करतो त्या सरकारने सरकारच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचा अपप्रचार होत असेल तर मी व्यथित होईन आणि मला ते काही खपणार नाही. त्यांनी अक्षरशः घरी फोन करून ज्याला सांगितलं की मी राजीनामा दिला, त्यावेळेला ते रडत होते त्यांच्या पत्नीशी बोलताना, आणि ते असं म्हणत होते की ज्या सरकारचं आपण खातो तर मी आता हे सहन करू शकत नाही, माझ्या सहनशक्तीच्या पलीकडेचं गेले. तर हे जे आलोक सॉरी अलंकार अग्निहोत्री आहेत की ज्यांना असं वाटतंय की हे जी नियमावली आलेली आहे नवीन, ती नियमावली सवर्णांविरोधातली नियमावली आहे आणि त्याचा विरोध केला गेला पाहिजे ते, आणि हे जे deputy G S T commissioner Prashant Kumar Singh ज्यांना असं वाटतं की योगी आदित्यनाथ यांच्यावरती अन्याय होतोय, त्यांना सवर्ण विरोधी ठरवलं जाते, ह्या दोघांनी जे राजीनामे दिलेत हे दोघंही सरकारचं खात नाहीत, हे आपलं खातात, जनतेचं खातात. त्यामुळे जनता या दोघांचीही म्हणजे योगी आदित्यनाथ यांना प्रश्न विचारण्यासाठी मजबूत आहे, राजकीय पक्ष मजबूत आहेत, संस्था मजबूत आहेत. पण ज्या पद्धतीनं हा सगळा घटनाक्रम घडला तर त्यानंतर राजकारण याच्यामध्ये सुरू झाल्याचं आपल्याला थेटपणे बघायला मिळतंय. त्यामुळे आता यू जी सीनं ही नियमावली तर बनवलेली आहे, ही आता विद्यापीठामध्ये जशीच्या तशी लागू होणार का आणि आता त्याच्यावरून जे राजकारण तापले त्याचं काय होणार पुढं, ही सुद्धा चर्चेचा विषय आहे. पण ज्या दशेमध्ये खरं तर जात पात धर्म विसरून तरुण मुलं एकत्र येतात, एकमेकांशी मैत्री करतात, एकमेकांसोबत राहतात, एकमेकांसोबत जेवतात, बोलतात, तर अशा काळामध्ये विद्यार्थ्यांच्या मनामध्ये विष पेरलं जाईल अशा पद्धतीनं त्याचं राजकारण करणं हे मला असं वाटतं सर्वात दुर्दैवी आहे. त्यामुळे ते अलंकार अग्निहोत्री असोत किंवा ते प्रशांत कुमार सिंग असोत, ही सगळी मंडळी जी आहेत ती स्वतःच्या स्वार्थानं बरबटलेली मंडळी आहेत. या सगळ्या राजकारणामध्ये सवर्ण आणि दलित किंवा सवर्ण आणि ओबीसी, दलित आणि अल्पसंख्याक यांच्यामध्ये दरी निर्माण होऊ नये यासाठी मला असं वाटतंय की काम करण्याची गरज आहे.
कॉलेजेस, शिक्षण संस्था, विद्यापीठं अशा ठिकाणी जर या गोष्टी घडत असतील तर त्यासाठी कठोर नियम करताना कुठल्याही पद्धतीचं डिस्क्रिमिनेशन होता कामा नये याची काळजी घेण्याचं जे काम आहे ते सरकारनं करायचं आहे, ते यू जी सीनं करायचं आहे. मला असं वाटतं की तुमचं मत जे काही बनलं असेल ते निश्चितपणे तुम्ही त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये व्यक्त कराल की हा जो नवीन नियमावली आलेली आहे, गाईडलाईन्स आलेल्या आहेत यू जी सीच्या, त्या खरंच सवर्णांविरोधात आहेत की त्या O B C, S C, S Ts यांना प्रोटेक्ट करणाऱ्या आहेत, याबद्दल तुम्ही तुमची मतं व्यक्त करा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत होतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये इथंच थांबतोय. पाहत राहा Mumbai Tak.